कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, माझे कोकणच्या प्राईम टाइम बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्ह्यात सदतीस हजार आठशे पाच घरगुती तर पासष्ट सार्वजनिक गणपतींचे विसर्जन. सर्वत्र गणपती बाप्पांना वाजत गाजत देण्यात आला निरोप. रायगडमधील साईनगरच्या राजाला भक्तिमय वातावरणात निरोप. गणरायासमोर साकारला संत गोरा कुंभार यांची विठ्ठल भक्ती चलचित्र देखावा. चलचित्राला मिळाले जिल्हास्तरीय प्रथम पारितोषिक. किल्ले रायगडावरील रोपवे एकोणीस सप्टेंबर रोजी राहणार बंद. रोपवे सुरक्षा सरावासाठी राहणार दुपारपर्यंत बंद. आणि ज्यांची अकरा रुपयांची लायकी नाही ते अकरा लाखाचे बक्षीस देण्याची भाषा करतात. सोनल लक्ष्मी घाग यांनी संजय गायकवाड यांचा घेतला खरपूस समाचार. आता पाहूया सविस्तर वृत्त. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, अशा जयघोषात आज अनंत चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांना वाजत गाजत निरोप देण्यात आला. ढोलताशांच्या गजरामध्ये, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आज गणपती विसर्जनाच्या मिरवणुका निघाल्या होत्या. रत्नागिरी जिल्ह्यात आज सदतीस हजार आठशे पाच घरगुती गणपती आणि पासष्ट सार्वजनिक गणपतींचे विसर्जन झाले. गेले दहा दिवस कोकणात मंगलमय वातावरणात गणेशोत्सव साजरा झाला. सात सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचे वाजत गाजत आगमन झाले. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख सहासष्ट हजार आठशे सदुसष्ट घरगुती गणपती आणि एकशे बावीस सार्वजनिक गणपतींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. गेले दहा दिवस कोकणात मंगलमय वातावरणात गणपतींची पूजा अर्चा करण्यात आली. भजन, जाखडी, गावोगावी जल्लोषात गणेशोत्सव साजरा झाला. घरच्या गणपतीसाठी चाकरमानीही मोठ्या प्रमाणात कोकणात दाखल झाले होते. गणपती गौरी विसर्जनानंतर आ काही चाकरमानी मुंबईकडे परतलेत. आज अनंत चतुर्थी दिवशी वाजत गाजत गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला. आज ग-, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सदतीस हजार आठशे पाच घरगुती गणपती आणि पासष्ट सार्वजनिक गणपतीचे विसर्जन करण्यात आले. विसर्जनानिमित्त पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. रत्नागिरी शहरामध्ये मांडवी आणि भाट्ये समुद्रकिनारी गणेश मूर्ती विसर्जन सोहळा रंगला. हा विसर्जन सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील पंधरा सार्वजनिक तर दोन हजार एकशे नव्वद घरगुती गणरायांना आज भावपूर्ण वातावरणामध्ये निरोप देण्यात आला. ढोल ताशांच्या गजरामध्ये तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत आपल्या लाडक्या गणरायाला भक्तांकडून निरोप देण्यात येत आहे. खेडचा राजा आणि कोकणचा राजा या गणेशांची रात्री उशिरापर्यंत विसर्जन होईल. गणेश विसर्जनाच्या मार्गावरती छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच श्री साईबाबा मंदिर समोर लायन्स क्लब तर्फे गणरायाच्या मिरवणुकीदरम्यान पुष्पवृष्टी करण्यात आली.
रायगड जिल्ह्यात देखील आज गणेश विसर्जन सोहळा ठिकठिकाणी पार पडतोय. जिल्ह्यात गणेश भक्तांकडून गणरायाला निरोप दिला जातोय. अलिबागमधील खेडेगावांमध्ये देखील हा विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडतोय. मोठी गर्दी गणेश विसर्जन घाटावरती झालेली पाहायला मिळते. बेंजो ढोल ताशे वाजवत बाप्पाला निरोप दिला जातोय. अनेक महिला देखील यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे पाहायला मिळते. श्रीवर्धन दिवेआगर समुद्र किनाऱ्यावरती देखील गणेश विसर्जनासाठी मोठा उत्साह पाहायला मिळतोय. माणगावमध्ये गेले बावीस वर्षांची परंपरा असलेल्या साईनगर मित्रमंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा यावर्षी दोन हजार चोवीसचा संत गोरा कुंभार यांची विठ्ठल भक्ती हा चलचित्र देखावा यावर्षी माणगावकरांचे खास आकर्षण ठरला आहे आणि ह्या चलचित्राला जिल्हास्तरीय प्रथम पारितोषिक मिळाले आहे. माणगावमध्ये असलेल्या साईनगरमध्ये माणगाव तालुक्यातील विविध गावे, जिल्हा, विविध राज्यातील लोक स्थायिक होऊन गुण्यागोविंदाने नांदत आहेत आणि विविधतेतून एकता दाखवणाऱ्या या साई मित्रमंडळाने सार्वजनिक गणेशोत्सवाची गेली बावीस वर्षाची परंपरा कायम राखली आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात मोकल कुटुंबियांनी यंदाच्या गणेशोत्सवात एक अनोखा सर्कस देखावा साकार केला आहे. सध्या सर्कस हळूहळू बंद पडत असली तरी या कुटुंबाने सर्कशीच्या महत्त्वाची जनजागृती करण्याचा देखाव्याच्या माध्यमातून एक प्रयत्न केला आहे. त्यांनी दहा ते पंधरा दिवसांची मेहनत घेऊन स्वतः या देखाव्याची निर्मिती केली आहे. गणेशोत्सवात नेहमी काहीतरी नवीन आणि आगळं वेगळं सादर करणाऱ्या मोकल कुटुंबियांनी यावेळी सर्कसचा विषय निवडला आहे. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील अनेक नागरिकांनी गर्दी केली होती. सर्कसची भव्यता आणि यामागील संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोकल कुटुंबियांचे कौतुक होत आहे.
हा स सीन करायला आम्हाला पंधरा वीस दिवस लागले. आम्ही स्वतःहून सर्व काही स्वतः केलेलं आहे. कोणाची बाहेरून मदत घेतलेली नाही आहे. आणि आम्ही काय काय वस्तू ते टाकाऊपासून आम्ही बनवलेलं आहे. आम्ही सर्कस हा विषय देखाव दाखवलेला आहे. सर्कस या आत्ताच्या या युगामध्ये सहसा ते कोणाला दिसत नाही, त्यामुळे हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
जय भवानी मित्रमंडळ आंबेघर यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस संपन्न झाला. यावेळी मंडळाच्या वतीने चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, लहान मुलांच्या स्पर्धा, महिलांसाठी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोमवारी श्री सत्यनारायणाची पूजा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सत्कारमूर्ती राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांचा स्वागत समारंभ कार्यक्रम पार पडला. मंडळाच्या वतीने गेल्या वर्षी धैर्यशील पाटील खासदार व्हावे म्हणून बाप्पाच्या समोर एकावन्न नारळाचं नवस बोलण्यात आलं होतं. ते नवस यावर्षी बाप्पासमोर पूर्ण करण्यात आलं. विशेष आकर्षण म्हणून जय हनुमान मित्र भजन मंडळ मुंगोशी यांचा प्रासादिक भजनाचा कार्यक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे पार पडला. मंडळाच्या बाप्पाचरणी सदिच्छा भेट देण्यासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दाखवली.
राज्यामध्ये स्वराज्याची राजधानी म्हणून ओळख असलेल्या किल्ले रायगडावरती कित्येक वर्ष शिवभक्त व पर्यटकांसाठी ये जा करण्यासाठी रोपवेची व्यवस्था केलेली असताना दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एन डी आर एफच्या वतीने रायगड रोपवे येथे मॉकड्रिल म्हणजेच सुरक्षा सराव आयोजित करण्यात येणार असल्यामुळे रोपवे सकाळपासून दुपारपर्यंत पर्यटकांसाठी बंद राहणार आहे, असे रोपवे व्यवस्थापकांकडून सांगण्यात आले आहे. पोलादपूर शहरामध्ये एक गाव एक गणपती साजरा केला जातो. अनेक वर्षापासून पोलादपूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने एक गाव एक गणपती साजरा केला जात असून मंडळ नवनवीन कार्यक्रम घेत असतात. गणेशोत्सव काळात मंडळाच्या वतीने विविध उपक्रम घेण्यात आले. यावर्षी मंडळाचे पदाधिकारी, ज्येष्ठ सल्लागार तसेच गणेश भक्त यांच्या उपस्थितीमध्ये पोलादपूरचा राजा जीवन गौरव पुरस्कार मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार मंगेश नगरकर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी हा पुरस्कार माझा नसून मंडळाचा व सर्व कष्टकऱ्यांचा आहे असं बोलताना मंगेश नगरकर भावूक झाले.
ह्या कमिटीला मी धन्यवाद देतो. अशा पद्धतीचे पुरस्कार आपण प्रदान केले. अनेक तऱ्हेचे नवीन नवीन उपक्रम, काल तर प्रदर्शन झालं. खरोखर कलाकार आहे, कलेला वाव मिळाला पाहिजे. आणि ते अनेक वर्ष मी जर तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला घरातनं बाहेर पडायचं, खतरनाक मंडळी होती. तुमच्याकडं काय नाही, तुमच्याकडे दोन बोलली तर दोन गप बसतात, तीन बोलली तर दुसरा गप बसतो. त्यावेळेला बेकरसारखा खतरनाक माणूस चूक काढण्यात एक नंबरचा ऑडिटर होता, पण सार्वजनिक क्षेत्राचा त्याला हेवा होता. निवास शेठसारख्या मंडळी चांगली जाणकार मंडळी होती, पण त्यावेळेला खऱ्या अर्थाने अभय बुटाला, प्रसन्न पालांडे, दीपक उतेकर, घरातनं निघालो तर दीपक उतेकर बोटाला धरून आमच्याबरोबर यायचा, विश्वनाथ यायचा. अशा तऱ्हेने त्या वेळेपासून दीपक उतेकरचं काम आहे. त्यामुळे कधी कधी बोलला तर त्याचा तो त्याग असतो. तुम्ही त्यागाकडे जाऊन त्याग बघा, आणि मग त्याग असल्यामुळे थोडासा माणूस बोलतो.
ज्यांची अकरा रुपयाची लायकी नाही ते संजय गायकवाड अकरा लाखाचे बक्षीस देण्याची भाषा करत आहेत. राहुल गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. संजय गायकवाड यांच्या वक्तव्याचा गृह खात्याने दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा सोनल लक्ष्मी घाग यांनी केली आहे.
ज्या संजय गायकवाडांची अकरा रुपयाची लायकी नाही, त्यांनी अकरा लाखाचं बक्षीस देऊ जर कोण राहुल गांधींची जीभ कापेल. राहुल गांधी हे देशाचे म्हणजे लोकसभेचे ते विरोधी पक्ष नेता आहेत आणि त्यांच्यावर एवढ्या खालच्या पातळीचं जाऊन बोलणं आणि त्यात असं काहीतरी उग्रतेत बोलणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि ह्याचा मी जाहीर निषेध करते. आणि हे म्हणजे फक्त शिंदे गट, भाजप ह्या लोकांना आता एक भीती आहे की त्या लोकांना आता पब्लिक हे त्यांना बाहेरचा रस्ता दाखवतील, सत्तेतून त्यांना कायमस्वरूपी काढून टाकतील, ह्यांचं अस्तित्व कुठे राहणार नाही. त्यामुळे ते जग हे असं हे केविलवाणे प्रयत्न चाललेत की काहीतरी चुकीचं बोलायचं, बॉसेसना तरी खुश करायचं, नाहीतर पब्लिक तरी खुश झाली पाहिजे, अशा दृष्टीने त्यांचा काहीतरी केविलवाणा प्रयोग हा चाललाय. पण हा अत्यंत चुकीचा आहे. नाही, ते आता सरकारमध्ये आहेत, पण ते आता पुढच्या काय महिन्यामध्ये जेव्हा इलेक्शन लागेल तेव्हा ते सरकारमध्ये नसतील ह्याची मला गॅरंटी आहे, म्हणून ते असे वागतायत असं मला वाटतंय. कारण का त्यांना पब्लिकच त्यांना आहेर देईल. बुलढाण्याची जी पब्लिक आहे ना तीच त्यांना निवडून देणार नाही हे नक्की आहे. त्यामुळे ते असे म्हणजे बावचळल्यासारखे वागतात असं मला वाटतं.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.